तुकडा म्हणजे कोणी मोड सेल करायला ते 5 ग्राम, 5 ग्राम 640 बजाज फायनान्सचा आम्ही ऑप्शन उचलला होता. दरम्यान सहा लोक आले आम्हाला रेकॉर्डिंगमध्ये दिसतं आहे. तर हे सहा लोक दुकानात मागून त्यांनी मागचे सगळे ताले तोडून ते दुकानात शिरले होते आणि माझे दोन माणूस जे माझे एम्प्लॉई आहे ते तिकडे झोपता मागच्या घरामध्ये. तर त्यांनी त्यांच्यावर सुरा ठेवला मोठा आणि त्यांना सांगून दिलं की हल्ले तर तुम्हाला मारून टाकू. आणि त्यांनी शोरूमच्या मागच्या गेटमधून फोडून ते मध्ये येऊन जे सगळे ड्रॉवर आहे ते त्यांनी मोठी जी आपली स्ट्रॉंग रूम आहे ते प्रयास केलं, ते काही त्यांच्याकडून तुटलं नाही. पण जे सगळं बाहेर जे आपले याच्यामध्ये छोटे तिजोरीमध्ये आणि लॉकरमध्ये जे कॅश आणि गोल्ड आणि सिल्वर जे बुलियन आणि रिपेअरिंग जे जे काही सामान असतं ते ते त्यांनी नेलं ते.
एकूण किती?
किती रस्त्यावर
एकूण कितीचा माल गेलाय?
अंदाजित 300-350 ग्रामचं सोन्याचं सामान नेलेलं आहे. हां,
स्ट्रॉंग रूमला किती होते?
आणि रोकड रोकड
आणि नाही ते आणि आपला चांदीचा सामान 5-7-8 किलो चांदीचा बुलियन आणि पायल आणि प्युअरची मूर्त्या ते घेऊन गेलेले
एकूण किती लाखाचा ऐवज गेला आपला सगळं?
आहे. ते आता आम्ही टोटल मारून सांगू त्यांना, ते एक्झॅक्ट जे आहे तुम्हाला कळतो.
बरं, स्ट्रॉंग रूम तुटली नाही तर त्यामुळे त्याचं किती सोनं किंवा मुद्देमाल बचावला आहे ते सांगा अंदाजे.
नाही, ते तर असं काही अंदाजे सांगता येणार नाही. ते काय आहे, ते सांगता येत नाही.
बरं,
हे कोणतं ज्वेलर्सचं दुकान आहे आपलं?
सौरभ ज्वेलर्स, सौरभ कोठारी, सौरभ महेंद्र कोठारी.
तुमचं नाव काय पूर्ण? सौरभ. पोलीस वगैरे येऊन गेले?
हो, 4:30 वाजेला मी स्वतः त्यांना घेऊन आलो होतो शनीपेठमधून जाऊन. ते मला माझ्या माणसाने कळवलं, जसंच तुम्ही ते माझ्या घरून दोन माणूस माझ्या वॉचमॅन घेऊन आला होता. मग मी पाहिलं सगळं तोडलेलं होतं. मग मी त्यांना बाहेरच थांबवलं आणि मी सोबत जाऊन त्यांना पोलीस शनीपेठमध्ये जाऊन कंप्लेंट करून त्यांना घेऊन आलो.
याचं काही सीसी फुटेज वगैरे काही आहे का?
अशी माहिती येते की बुवा सायरन वाजल्यामुळे ते चालले गेले, तोपर्यंत त्यांनी त्या दोन जणांसोबत थांबून होते.
हां, 4 3 3:20, 3:30ला, 3:36ला ते मध्ये घुसले. 4 वाजेला चौकात, सुभाष चौकात पोलीसची गाडी गस्त मारत होती. ती त्यांची सायरन वाजल्याने ते त्यांना आवाज आला असेल आणि ते त्याच क्षणी ते बाहेर घरात याच्यातून बाहेर निघाले.
हे जे कर्मचारी आहे त्यांना काही मारहाण केली आहे, फक्त चाकू लावला?
नाही, चाकू लावला होता दोघांना.
बरं, ते गेल्यानंतर किती वेळानंतर तुम्हाला फोन केलेला आहे?
मला वाटतं जास्तीत जास्त 5 मिनिट, 5 मिनिटात, कारण त्यांचा फोन घेऊन गेले होते. तर मग दुकानामधला जो फोन होता त्याच्याने त्यांनी मला फोन केला.
हां,
सीसी फुटेज वगैरे काही आहे?
हां, मागच्या दरवाजाची पूर्ण CCTV आलेली आहे. ते जे आले होते त्यांचे ते 3 गाडीवर आले होते आणि 6 लोक होते. ते सगळे फुटेज पोलिसांच्या ताब्यात देऊन दिलेले.
तुमचा स्वतःचा सुरक्षा रक्षक नसतो ना बाहेर?
नाही, समोरच्या बाजूने असतो, मागच्या बाजूने.
तुमचा असतो का?
हां, या बाजाराचा आमचा बी आणि आमच्या याच वर्षी सगळे समोरच्या लाईनमध्ये पूर्ण कॅमेरेचे लागवड केली लावलेले आहे.
सर, काय सांगणार, काल रात्री सराफ बाजारामध्ये कोठारी या ज्वेलर्सवरती दरोडा पडलेला आहे. काय घटना आहे आणि किती सोनं आणि चांदी चोरीला गेलेली आहे?
शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे दुकान आहे जिथे हा प्रकार घडला. लोकांची संख्या अजून कन्फर्म नाही आहे, कारण जे कंप्लेनंट आहेत किंवा जे कारागीर होते तिथं झोपलेले त्यांना अजून संख्या कन्फर्म होत नाही. त्यामुळं दरोडा आहे की जबरी चोरी याच्याबद्दल अजून कन्फर्मेशन झालेलं नाही. परंतु त्यांनी त्यांची चौकशी केल्यानंतर आपल्याला समजेल नेमके किती लोक होते. परंतु मागच्या बाजूनं एक चॅनल गेट होता, चॅनल गेटला लॉक होतं आणि त्याच्या आतून एक मजबूत लाकडी दरवाजा आहे आणि त्याला एक छोटासा दरवाजा होता आत जाण्यासाठी किंवा बाहेर येण्यासाठी, तर तो त्यांनी उघडा ठेवलेला होता. त्याच्यामुळं ते चोरांना सहज ते बाहेरचं चॅनल गेटचं गेट कुलूप तोडून मध्ये येता आलं. त्या उघडा दरवाजा होता आणि मधले सगळे दरवाजे पण उघडे होते. तर ते गेल्या मध्ये आले त्याच्यातून आणि त्यांनी दुकानातून चोरी केलेली आहे. काही कॅश आहे, काही सोनं आहे. एक्झॅक्ट अमाऊंट अजून आपल्याला कन्फर्मेशन मिळालेलं नाही, कारण आपला तपास सुरू आहे, सर्चिंग सुरू आहे, किती गेलेलं आहे काय. त्यांची फिर्याद घेतल्यानंतर ते क्लिअर होईल आपल्याला. दुकानातले CCTV कॅमेरे 7 तारखेपासून बंद होते, त्याच्यानंतर त्यांनी ते चालू करून घेतलेले नव्हते, त्याच्यामुळे दुकानामध्ये कुठलं फुटेज आपल्याला मिळालं नाही. आजूबाजूला जे फुटेज आहे परिसरामध्ये आणि CCTV फुटेजचे ट्रॅकिंग केल्यानंतर आपल्याला समजेल नेमकं काय झालेलं आहे.
साधारणतः किती लोक असल्याचं समोर येत आहे?
3 ते 4 जण ते मधले कारागिरांना दिसलेले आहेत. कधी 3 म्हणतायत, कधी 4 म्हणतायत, परंतु पूर्ण जेव्हा आपण तपास करू किंवा फुटेज वगैरे सगळे बघितले जातील तेव्हा लक्षात येईल किती लोक आहेत.